भाजप हा कुबड्यांचा पक्ष आहे. काय? भाजप हा कुबड्यांचा पक्ष आहे. आता त्याच्यामध्ये पक्ष राहिलायच कुठं? भाजप हा पक्षच राहिला आहे, साऱ्या कुबड्याच दिसतील तुम्हाला. त्यामुळे भाजप हा कुबड्यांचा पक्ष आहे. मध्यंतर या दोन तीन दिवसापूर्वी भाजपचे अध्यक्ष आणि केंद्रीय गृहमंत्री असणारे अमित शाह हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले आणि त्याने एका सभेमध्ये बोलताना म्हटलं की भाजपला आता महाराष्ट्रात कुबड्यांची गरज नाही, भाजपला महाराष्ट्रात कुबड्यांची गरज नाही. भाजप हा महाराष्ट्रात चौथ्या क्रमांकाचा पक्ष होता, पण आता तो एक क्रमांकाचा पक्ष आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये भाजप विरोध दुर्बीण लावून सुद्धा विरोधक दिसले नाही पाहिजे, विरोधक शिल्लक राहता नाही का राहता नाही आले पाहिजे, अशा प्रकारचं भाषणामध्ये त्यांनी वक्तव्य केलं. आता भाजपला महाराष्ट्रात कुबड्यांची गरज नाही राहिली असे अमित शाह बरळून गेले, परंतु भाजपच हा कुबड्यांचा पक्ष आहे. पक्ष राहिलाय कुठं आता? त्याच्यात भाजप हा दिसतोय का? भाजप हा कुबड्यांचा पक्ष आहे. आणि या देशाच्या राजकारणाचा इतिहासामध्ये भाजपला कुबड्या भाजप हा एकमेव पक्ष असा आहे की तो कुबड्यांचा आधार घेऊनच उभा राहिलेला पक्ष आहे. भाजप हा कुबड्या कुबड्या घेऊनच उभा राहिलेला पक्ष आहे. भाजप कुबड्या कुबड्या घेतल्याशिवाय भाजपला सत्ताही मिळाली नाही आणि भाजपचं राजकारणही चाललं नाही. तो सुरुवातीपासूनच भाजपला कुबड्याच घेऊन उभं राहिलं, राजकारण उभं राहिलं. भा भाजपला कुबड्या घेऊनच आपला पक्ष उभा करावा लागला. आणि महाराष्ट्राचा आणि केंद्रात जी सत्ता आहे ते भाजपला स्वबळावर नाही सत्ता आली. या देशात आणि महाराष्ट्रात भाजपला कधीच स्वतःच्या बळावर स्वबळावर कुबड्या न वापरता स्वबळावर कधीच सत्ता आली नाही आणि यापुढं तर येणारच नाही. त्यांनी सत्ता कुबड्या घेऊनच महाराष्ट्रात आणि देशामध्ये सत्ता प्रस्थापित केलेली आहे. आणि त्यामुळं एन डी एच्या माध्यमातून केंद्रामध्ये चाळीस पक्ष आणि विविध एकूण मिळून विविध संघटना पक्षांना बरोबर घेऊन त्यांचं गठबंध गठबंधन एन डी ए करून एन डी ए नावाचा कुबडा कुबड्याचा आधार घेऊन भाजप त्याचं नेतृत्व करून भाजप सत्तेवरती आहे. तसंच महाराष्ट्रात सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि इतर छोटे मोठे पक्षांना बरोबर घेऊनच बो या इतर छोट्या मोठ्या पक्षांच्या कुबड्या घेऊनच महाराष्ट्रात भाजप सत्तेवरती आहे. म्हणजे भाजप हा कुबड्यावरचा पक्ष आहे. भाजप हा कुबड्या घेऊनच उभा राहिलेला पक्ष आहे. आणि महाराष्ट्रात तो चौथ्या क्रमांकाचा एक प्रथम क्रमांकावर आला. तो महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा त्याने शिवसेनेची कुबडी वापरली.
शिवसेनेची प कुबडी वापरून तो महाराष्ट्रात स्थिरावला, वाढला आणि सत्तेपर्यंत पोहोचला पोहोचला. आता शिवसेनेची कुबड्या त्यांनी तोडून टाकल्या, मोडून टाकल्या. एक उबाठा गट झाला, एक एकनाथ शिंदे गट झाला. आता त्यांचा काही उपयोग म्हणजे त्यांचा आता वापर करायचं संपलं त्यांचं. आणि म्हणजे आता अमित शहा आणखी एक काय म्हणले की आता विरोधक महाराष्ट्रात आणि दे महाराष्ट्रामध्ये दुर्बीण लावून सुद्धा विरोधक सापडले नाही पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. की मी अमित शहाला आणि भाजपला सगळ्या नर पंतप्रधान प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला मी सांगू इच्छितो की पंतप्रधान प्रधान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अमित शहा आणि आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुर्बीण लावून महाराष्ट्रात आणि देशात पहा, दुर्बीण लावून आपला मूळ मूळ भाजप पक्ष राहिलाय का? ही पक्षामध्ये स्वतःच्या पक्ष विरोधकांना दुर्बीण लावून पाहण्यापेक्षा स्वतःच्या पक्षात मोहन भागवत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अमित शहा आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दुर्बीण लावून या चौघांनी आणखी आणखी कोण असतील त्यांनी सगळ्यांनी आर एस एसवाल्यांनी दुर्बीण लावून आपल्या पक्षात पाहावं की मूळ भाजप राहिला आहे का? I R M सगळे I R M दुसऱ्या पक्षातून I R M केलेलीच मंडळी दिसतील, त्यांच्याच पक्षाने संघटना त्यांचा गठबंधन गठबंधन. बरेच काँग्रेसमधून आलेले लोक तुमच्या पक्षात स्थिरावलेले आहे, त्यांचं शुद्धीकरण केलेलं आहे. साऱ्यामध्ये इतर पक्षातून दुसऱ्या पक्षात विरोधी पक्षातूनच आणलेले लोक भाजपमध्ये दिसतील. मूळ भाजप गेली कुठं? दुर्मिळ लावून सुद्धा तुम्हाला भाजपमध्ये मूळ भाजप आता दिसणार नाही. सारे दुस दुसऱ्याच पक्षातून I R M केलेले लोक असतील. अरे दुसऱ्या भाजपमध्ये साऱ्या कुबड्यांचाच बाजार आहे आणि तरी तुम्ही म्हणताय महाराष्ट्रात आता भाजपला कुबड्यांचा आधार, कुबड्यांची गरज लागणार. काय वक्तव्य यार, स्वतःच्या पक्षाच्या पक्षात बघा ना, डोक दुर्बीण लावून बघा ना, त्याच्यात भाजप राहिलाय का? भाजपमध्ये भाजप राहिलाय का? इतर पक्षातून आलेल्या साऱ्या कुबड्याच आहेत, भाजप कुठं राहिलेला आहे? आणि आणखी एक महत्त्वाचं सांगतो, देव धर्म आणि जातीच्या कुबड्या घेऊन उभा राहिलेला पक्ष म्हणजे भाजप होय. देव धर्म आणि जातीच्या कुबड्यावर उभं राहिलेलं हिंदुत्व, उभं राहिलेलं ब्राह्मणत्व, उभं राहिलेला ब्राह्मणत्व, उभं राहिलेला भाजप आणि उभं राहिलेलं आर एस एस हे संघटना आहे, लक्षात घ्या. देव धर्म आणि जातीच्या ना कुबड्यावरती आधारित हा आर एस एस उभा राहिला, त्यातून भाजप उभा राहिला, त्यातून हिंदुत्वाचं राजकारण सुरू उभा राहिलं, लक्षात घ्या. आणि हे बहुजन समाजाच्या अज्ञानावर तर भाजप आहे.
आमच्यातील विषमतेवर तर भाजप आहे, आमच्यातील जातीभेदाच्या आधारावर तर भाजप उभा आहे, आर एस एस उभा आहे, हिंदुत्व उभा आहे. आणि या बहुजन समाजाच्या अज्ञानावरती ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद टिकून आहे. आणि ज्या दिवशी या देशातील बहुज मूळ मूळचा बौद्ध असणारा बहुजन समाज हा बौ बुद्ध बौद्ध धम्माचा विचार, आचार, उच्चार याचं अनुपालन करेल, त्या दिवशी या बहुजन समाजाच्या अज्ञानाच्या कुबड्या गळून पडतील आणि आमच्याच देव, धर्म, जाती आणि बहुजन समाजाच्या अज्ञानाच्या कुबड्यावर आधारलेला हा उभा राहिलेला भाजप, त्यांचं राजकारण, त्यांचं हिंदुत्व, त्यांचं आर एस एस हे संघटन संघटन आणि त्यांचा ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद हा समूळ नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यावेळेला ज्या दिवशी भारतीय समाज, ज्या दिवशी बहुजन समाज भगवान बुद्धांचा विचार, धम्मचा विचार, आचार, स्वीकार आणि अनुपालन करेल, त्या दिवशी भारत स्वतःच्या बळावरती महासत्ता होईल. भारत हा स्वावलंबी होईल. खऱ्या अर्थानं भारत हा स्वातंत्र्य स्वतंत्र होईल आणि संविधानाच्या बळावरती भारत, बौद्ध भारत हा जगात महासत्ता होईल.